शेतकरी मित्रांनो रामराम. पाठीमागं बघत असाल तर आपला कांदा तुम्हाला या ठिकाणी दिसतोय आणि कांद्यामध्ये तणनाशक मारणं चालू आहे. एकाच दिवसामध्ये तुम्ही जर बघत असाल तर रुंद पानाचं गवत आणि लहान पानाचं गवत हे सध्या तुम्हाला सगळं सुकलेलं जळलेलं दिसतंय. तर हे तुम्ही दिस बघताय. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी दोन दोन तीन तीन पानावरची जे गवत आहे ते पूर्ण आता हिरवंगार असलेलं दिसतं. पण एकाच दिवसामध्ये हे पूर्णचे पूर्ण गवत तुम्ही पाहत असाल तर आता मेलेलं आहे. दुष्परिणाम अगोदर सांगतो आणि फायदे तर तुम्हाला माहिती आहे. दुष्परिणाम काय तर आता कांदा पिवळा पडणार आहे, जो काही इकडचा पडलेला आहे हा कांदा तुम्हाला थोडा कलर सोडलेला जो दिसतोय तर तो, तो तुम्हाला दिसतोय. हा कलर आता एवढा चांगला जरी दिसत असला तर आता हे का कलर सोडणार आहे, हा थोडा क डीम होणार आहे. एक महिना या कांद्याला आपण लावून झालेला आहे गोठाचा कांदा, बीजोत्पादन कांदा बीजोत्पादन आपण घेतलेला आहे. ह्यावेळेस आपण पांढरा कांदा लावलेला आहे. तर कंपनीशी बांधील आहे, त्याच्यामुळं आत्तापर्यंत पाच सहा वर्षाचा अनुभव आपल्याला कंपनीबरोबर चांगला आलेला आहे. तर त्याची चर्चा, या औषधाची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, की सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे फुकट असतं, त्याला पैसे लागत नाहीत. तुम्ही जर बघत असाल तर आता याला पाणी देऊन ओलून ओलीमध्येच हे काम औषधं तणनाशक कुठलंही का होईना ते काम करत असतं. आणि काल आता या क्षेत्रावरती तणनाशक मारलं आणि रिझल्टसुद्धा लगेच एक बारा एक चोवीस तासात आपल्याला रिझल्ट त्याचा दिसतोय. दुसरी गोष्ट अशी की आपण त्याच्यामध्ये टर्गा सुपर, त्याच्यानंतर गोल आणि झिंक असं घेतलेलं आहे. तर हे तुम्हाला गोल दिसतंय, हे टर्गा सुपर दिसतंय. याला घेतलेलं आहे, गोलला घेतलेलं आहे वीस एम एल, म्हणजे एका लिटरला एक एम एल. टर्गा सुपर घेतलेला आहे पंचवीस एम एल ह्या टाकीला, जी की वीस लिटरची टाकी आहे. आणि त्याच्यामध्ये झिंकसुद्धा घेतलेला आहे. तर झिंक याच्यासाठी की त्याला पिवळेपणा येऊ नये आणि झाडचा ते कांदा चांगला चालावा. तर गोठाचा कांदा दरवर्षी करतो, साहजिकच दुष्परिणाम याचा होतो, पिवळा पडणं, ते जे त्याच्या कांद्याचे जे पाती ते वाकड्या होणं, पण नंतर त्या कवर आपण करतो. तर सेंद्रिय आणि रासायनिकचा मध्य साधून आपण दरवर्षी कांदा करतो, चांगला रिझल्ट येतो. आपणही कांदा करत असाल नक्कीच कमेंटमध्ये लिहा. मजूर टंचाईमुळं आपल्याला जो कांदा आहे तो कांदा आपल्याला तणनाशक मारावं लागतं. तुम्ही जर बघत असाल तर आता एकदम काहीच राहिलं नाही ह्या ह्या याच्यामध्ये. आणि पाठीमागं आता पूर्ण आंबे, त्या आंब्याला मोहर आलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा आपल्याला या कांद्यामध्ये दरवर्षी आपल्याला झालेला आहे. त्याच्या ज्या माश्या आहे त्या माशाला रा इथं लगेच गोंडे भेटतात. दुसरी गोष्ट, या क्षेत्रामध्ये जे काही मगळं बसतील ते आपण काढत नाही. आपल्याकडं पेटीमधलं मधमाशाचं पोळंसुद्धा आहे, त्याचाही फायदा आपल्याला या गोष्टीमध्ये होतो. आणि आता तणनाशक मारल्यामुळे टोटल गवत जे आहे ते गवत आता भरपूर जळालेलं आहे. सध्या जरी हे लहान दिसत असलं गवत तरी काही दिवसांमध्येच हे पूर्ण हे पूर्ण परिसर बेतून घेईल आणि मग आपल्याला खुरपणीचा खर्च भरपूर काही येतो. आणि खुरपणी होऊ नये म्हणून आपण हे चाललेला सगळा प्रपंच आहे.
तणनाशक जमिनीला हानिकारक आहे आपणही मानतो, पण त्याला पर्याय दुसरा नाही आहे. मजूर भेटत नाही, मजूर टंचाई भरपूर आहे आणि त्याला काही पर्याय आता राहिलेला नाही तुम्हाला तणनाशक मारण्या तणनाशक मारायशिवाय. कारण की आता मी आतापर्यंत ऊसात तणनाशक मारलं, गव्हात तणनाशक मारलं, कांद्यामध्ये तणनाशक मारतोय, त्याला पर्याय असा सापडत नाही मजुरी टंचाईमुळं. तर नक्कीच आपल्याला काय याबद्दल वाटतं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपण कांद्याचे एकच्या अगोदर लाव लागवडीचा व्हिडिओ टाकलेला आहे. आपण हे सध्या सिरीज जी आहे ही स अशीच चालू ठेवू आणि यामध्ये आपण काय काय काम करतो ते पण आपण दाखवत राहू, काय काय सेंद्रिय वापरतो तेही दाखवू. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.